14 नोव्हेंबर रात्रीच्या जेवणाच्या अगोदर फक्त 3 मिनिटाचा व्यायाम करतोय आपण. पोट आणि वजन कमी करायचं असेल तर सातत्यानं कॅलरीज बर्न व्हायला पाहिजेत. आपण कमी वेळात कॅलरीज बर्न करतोय. टायमर लावला 3 मिनिटाचा. <clears throat> Madam counter कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. थांबायचं. आता उलट्या बाजून घ्यायचं. 5-7 सेकंद रेस्ट घ्यायची, म्हणजे एकदम कमरेवर लोड येणार नाही. हा, आता उलट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे नवीन आहेत त्यांनी शिस्तीत. हा, <clears throat> उठून बसायचं. हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
एक अंगावर झोपायचं, पायवर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उठून बसायचं, पायात अंतर. <clears throat> हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जे पहिल्यांदा व्हिडिओ बघतात त्यांनी एकदम थोडं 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 करा. हात पाठीमाग टेकायचं, 10 काउंट करायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
झोपायचं. हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय जवळ घ्यायचे, हात खाली.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय पुढे घ्यायचं. हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रेस्ट घ्यायचं थोडे.
पाय क्रॉस.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
3 मिनिट झाले आहेत. 9, 10. तर अशा पद्धतीनं जेवणाच्या अगोदर फक्त 3 मिनिटाचा व्यायाम आपला झालेला आहे. 3 मिनिटं. आता ह्यानं फायदा काय होणार? <clears throat> तुम्ही नंतर जेवणार आहात, बॉडीमध्ये कॅलरीज बर्न व्हायला चालू झालं, आपण व्यायाम केला, आपण जेवल्यानंतर जी काय लागणार आहे म्हणजे ते एका ठिकाणी कुठं स्थिर होणार नाही. आणि जेवणानंतर पण आपण वज्रासन आणि शतपावले ह्या आपण हे करत असतो. त्यामुळे व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, हालचाली पाहिजेत. जेवढ्या चांगल्या हालचाली तेवढं चांगलं शरीर. ओके, आपण कुठेही ओव्हर काम करत नाही, ओव्हर कष्ट देत नाही बॉडीला, फक्त सातत्याने हालचाली करतोय. अशाच माहितीसाठी फॉलो करा.